नमस्कार सर्वांना, मी अमृता आपल्या Amruta Ware vlogमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्लॉग दुपारच्या वेळी चालू केलेला आहे. याचं कारण असं की सकाळपासून आमच्या घरी नेटवर्कच येत नाहीये. काय झाले माहीत नाही, नेहमी असतं पण आज इतकं नेटवर्क लो आहे, इतकं की कुठला व्हिडिओ पोस्ट होणं तर दूरचीच गोष्ट आहे. पण काही कुठलं एखादं प्रोफाईल किंवा पेज सुद्धा ओपन होत नाही, एवढं नेटवर्क नाही आज. काय झाले माहिती नाही. आणि असं आत्ता आत्ता ना अलीकडं अलीकडं असं होते सारखं सारखं, त्याच्यामुळे त्यातमध्ये माझा खूप वेळ गेला. आता स्वयंपाकाला सुद्धा उशीर झाला, त्याच्यामुळे आज मॅगी बनवायला लागली नाविलाजाने. मुलांसाठी रोज दुपारी मी वरण भात किंवा कढी खिचडी किंवा ताक आणि खिचडी असं बनवत असते रोज दुपारी. आमच्या तिघांसाठी असा बेत असतो, कारण सकाळी मुलं नाश्ता करून जातात, परत 10:30 वाजता त्यांचा लंच होतो आणि त्याच्यानंतर दुपारी त्यांना लगेच तेवढी भूक नसते आणि खायला आम्ही तिघच असतो, त्याच्यामुळं तेवढं काही जास्त बनवत नाही दुपारच्या वेळी. गरम गरम खिचडी मुगाच्या डाळीची, त्याच्याबरोबर ताक असतंच रोज आणि किंवा वरण भात असंच बनवत असते मी शक्यतो. कोणाला खायची मग मॅगी?
मला.
कोणाला खायची?
मला.
तुला खायची? चला मग आज आमच्याकडे आहे मॅगीचा बेत. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आपल्या नवीन कलेक्शनवरून एक सुद्धा ऑर्डर आलेली नाही. मेसेज येतात, विचारतात प्राइस काय आहे, पण कोणीही अजूनपर्यंत ऑर्डर डन केलेली नाही. बघूया, प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न करत राहायचं आणि कुठलीही गोष्ट लगेच अची होत नाही. पण फॉलोअर्स वाढतायत, 11 होते, आज चांगले 26 झालेले फॉलोअर्स. म्हणजे कोणाला काहीतरी आवडतंय त्याच्याशिवाय ते लोक पोस्ट करत नाहीयेत. आता आपण असं म्हणू शकत नाही की ते 26चे 26 लोक लगेचच आपल्याकडून ऑर्डर करतील. त्यांना काहीतरी आवडले त्याच्यामुळे त्यांनी फॉलो केलेले आपल्याला, पण अजून ऑर्डर डन केलेली नाही. पण इथून पुढं जर कलेक्शन त्यांना आवडलं, कसं असतं ना, कधी कधी कोणाला गरज असते, कोणाला गरज नसती. बऱ्याच लोकांनी आता दिवाळीमध्ये शॉपिंग केलेली असते, त्याच्यामुळे लगेचच बजेट नसतं, असं पण असतं. मग त्यांना जेव्हा गरज आहे तेव्हा आपल्या कलेक्शनमधून ते नक्की ऑर्डर करणार, त्यात काही डाऊटच नाही आहे. तर असं आहे. आता ही रोजच्या रोज अपडेट देणं तुम्हाला मला भाग आहे, सांगणं की कुठपर्यंत आहे, <laughs> कसं चालू आहे, आपली गाडी कशी चालू आहे ते सगळं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की अजूनपर्यंत एकही ऑर्डर डन झाली नाही. हां, पण माझ्या बहिणीचे एक दोन ड्रेस बुक आहेत, माझ्या वहिनीचे आहेत, माझ्या मैत्रिणींचे आहेत, असे आमच्यातले आमचे चालू आहे, म्हणजे की मला हा आवडला, मला हा ठेव, तो ठेव, असं. बाकी जास्त काही नाही. थांब ना बेटा, थांब ना, टाकते ना मी, काढून दे. नको, कशाला खोलली तू, एवढी जास्त होईल बाबू, तू आणि दीदीचे फक्त. हा तू कधी खाती कधी नाही खात. कशाला खोलली, टाकतायत मध्ये पॅकेटमध्ये, जास्त होईल एवढी. भाजी पण टाकलेली आहे, खूप झाली.
नको खाऊ, नको कच्चं खाऊ. हा मॅगी मसाला भेटतो ना असा, अजून थोडा ॲडिशनल आपण टाकू शकतो. म्हणजे मी तरी टाकत असते मॅगीमध्ये, खिचडीमध्ये टाकत असते मी. मुगाच्या डाळीच्या खिचडीसुद्धा हा मॅगी मसाला टाकला का एक वेगळीच चव येते, मस्त टेस्ट लागते एकदम छान अशी. आणि म्हणजे नेहमी नेहमी आपण तीच तीच खिचडी खाऊन बोर होतो ना, मग मॅगी मसाला टाकायचा, एक पाऊच टाकून द्यायचा एक वाटीच्या खिचडीला, त्याने एकदम टेस्टी होते. आता मी मॅगीतला मसाला टाकून दिलेला आहे, पण मला अजून थोडी स्पायसी आणि टेस्टी पाहिजे म्हणून मी थोडासा अजून टाकणार आहे. तर 10 रुपयाला एक पाऊच भेटतो हा. मॅगीमध्ये सगळ्या भाज्या घरात होत्या तेवढ्या टाकलेल्या आहेत. कोबी, शिमला मिरची आणि गाजर असं सगळं टाकून घेतलेले, टोमॅटो टाकलेले, त्याच्यामुळं टेस्टी होणार आहे मॅगी. तर आणि जरा जास्त शिजवली म्हणजे मुलं कसं तसंच घाईघाई खातात, तर नंतर पोटात वगैरे दुखायला नको म्हणून. आणि आता बघा मॅगी छानपैकी शिजलेली आहे, लगेचच काढून घेतली डिशमध्ये. आणि पोरीची माझ्या डिमांड की मम्मा त्यातमध्ये चीज पण टाक. फ्रीजमध्ये होतं थोडंसं चीज, त्या दिवशी फ्रँकी बनवली होती, थोडंसं शिल्लक राहिलं होतं, म्हटलं चला टाकून देते. मग दोघांना थोडं थोडं त्यातलं थोडं थोडं टाकून दिलं चीज. तर असं काय आज त्यांची मज्जाच आहे त्यांची ना, आता आता रोजच मज्जा चालू आहे, कधी फ्रँकी कधी मॅगी असं सगळं. आणि असं सगळं खाल्लं का मग चपाती भाजी खायची त्यांच्या जीवावर येते, असंच खायला आवडतं त्यांना. म्हणून मग शक्यतो मी नेहमी नेहमी मागितलं की देत नाही कधी पण, नाही तर मग रोज रोजच त्यांची अशी डिमांड असते, मला हेच दे, मला तेच दे, पोळी भाजी खायला नको, असं होतं. म्हणून मग शक्यतो नाही देत मी त्यांना, जास्त करून नाही देत. काय टाकते त्यात?
मसाला.
कसला मसाला? मॅगी मसाला टाकलेला आहे मी.
माहिती.
अगं अजून टाकलाय मी त्यात, 2 पाऊच टाकून अजून तिसरा पाऊच टाकलाय.
मला जास्त.
चीज बीज टाकलं, एवढा मसाला टाकलाय तरी पण. आता हे पण टाकायचंय का अजून? शू, खूप टेस्टी मॅगी अशीच आहे, त्यात अजून काय काय ऍड करू नको तू.
जास्त नको टाकू, थोडंसं.
आणि अजून काय टाकलं हे दुसरं?
हा खरा टाकलाय.
पिझ्झावाला टाकलं का काय तू?
नाही टाकला अजून, टाकायचंय.
आता त्या दोघांसाठी मॅगी दिली बनवून, दिदींसाठी थोडीशी ठेवली कढईमध्ये आणि मी खाणार आहे रात्रीची पावभाजी. तर रात्रीची पावभाजी थोडीशी शिल्लक होती, गरम करायला ठेवली आणि 2च पाव शिल्लक आहेत, म्हणजे माझा पोटोबा झाला आता. <laughs> 2 पावात बरोबर व्यवस्थित होतोय. भाजी पण तेवढीच आहे थोडीशी. तर सकाळचा नाश्ता बंद केलेला आहे आता, म्हणून भूक लागते दुपारी, कारण आणि कमी पण झालेले माझं वजन. थोडंसं जरी कंट्रोल केलं ना खाण्यापिण्यामध्ये, थोडंसं फक्त सकाळी सकाळी गरम फक्त लिंबू पाणी आणि लिंबू आणि मध टाकून पाणी पिते आणि त्याच्यानंतर काहीच नाश्ता करत नाही. 9-10 वाजता चहा पिते कपभर, चहा पण सोडलेला नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट दुपारी मुलं आलं का त्यांच्यासोबत पोटभर जेवण करते आणि रात्री पण पोटभर जेवण करते, पण रात्रीच्या जेवणानंतर 3 ते 4 किलोमीटर चालायला जाते, बस एवढंच करते मी. आणि उठल्या उठल्या उपाशीपोटी जेवढं होईल तेवढं पाणी पिते, खूप जास्त पाणी पिते आणि शक्यतो 2-3 वेळा थोडं गुणगुणच पाणी करून पिते मी, हलकं कोमट करून. त्याच्याने सुद्धा माझ्या वजनामध्ये मला तरी खूप जास्त फरक वाटते. पोट जे खूपच जास्त बाहेर निघलं होतं ते पण <coughs> थोडंसं कमी झालेलं आहे. आणि हात वगैरे पण असे थोडे खूप जास्त मोठे वाटायचे व्हिडिओमध्ये वगैरे, ते पण थोडेसे कमी झालेले आहेत. गाल पण थोडेसे आत गेलेले आहेत. म्हणजे फार काय जास्त खाण्यापिण्यावर कंट्रोल करणं, जिम लावणं, व्यायाम करणं ह्या गोष्टी नाही पण केल्या, थोडंसं कंट्रोल केलं आणि थोडेसे प्रयत्न केले तरी पण वजन कमी होतं. म्हणजे माझा अनुभव आहे तो सांगते मी तुम्हाला. तर रात्री मला पावभाजीचे पाव तेवढे भेटले नाहीत, म्हणजे 2च डझन भेटले पावभाजीचे पाव. आणि मग नाविलाजाने परत मी हे वडापाववाले पाव आणले. अर्धे पावभाजीवाले पाव होते आणि अर्धे वडापाववाले पाव होते. तर असंच चालवलं रात्री. चालते आपल्या, आम्हाला घरीच खायचे होते, आम्हाला थोडी ना कोणी आमचं गेस्ट वगैरे येणार नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही चालून घेतले. अर्धे वडापावचे खाल्ले, अर्धे पावभाजीचे खाल्ले. पण पावभाजी खायला तेव्हा मजा येते जेव्हा पाव एकदम असे मस्त तूप टाकून भरपूर छान शेकले ना, कमी गॅसवरती एकदम कडक असे, तेव्हा पावभाजी खायला अजून जास्त मजा येते. बघा पाव पण छान शेकलेले आहेत आणि तूप टाकून मस्त शेकले ना, मस्त मजा येते. असं नाही की बटरला ऑप्शनल आपण तूप वापरू शकतो. आणि बटर वगैरे खाण्यापेक्षा तूपच खायचं. पावभाजीत पण अर्ध तेल आणि अर्ध तूप टाकते फोडणीला, त्याच्याने अजून छान चव येते बाहेरच्यासारखी. आणि कसुरी मेथी टाकते थोडीशी फोडणी, त्याच्याने चवीमध्ये खूप फरक पडतो.
चला आता मी माझ्या मस्तपैकी रात्रीच्या राहिलेल्या पावभाजीवर ताव मारते. तुम्ही या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.